बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुरू असलेल्या चौदाव्या हॉकी इंडिया वरिष्ठ महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीसची. दोन हजार बावीस प्रमाणे देखील यंदाच्या वर्षी हॉकी इंडिया वरिष्ठ महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीसचा मान पिंपरी चिंचवड शहराला मिळालाय. हॉकी इंडिया यांच्या मान्यतेने पिंपरी चिंचवड महानगरपालिका व हॉकी महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड शहरातील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमवर चौदावी वरिष्ठ महिला राष्ट्रीय स्पर्धा पार पडत आहे. ही हॉकी स्पर्धा भारतातील तब्बल सत्तावीस राज्यांच्या संघामध्ये खेळण्यात येणार आहे. तसेच या स्पर्धेचे उद्घाटन समारंभ बुधवार दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे उद्घाटन हॉकी महाराष्ट्राचे अध्यक्ष तसेच A D G Force One I P S Krishna Prakash यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे व उद्योजक पुनीत बालन हे उपस्थित होते. ही राष्ट्रीय स्पर्धा तेरा ते तेवीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये खेळण्यात येणार असून मोठ्या संख्येने या स्टेडियममध्ये प्रेक्षक वर्गाने पहिल्याच सामन्याला गर्दी केलेली पाहायला मिळाली. या संदर्भातील अधिक माहिती स्वतः हॉकी महाराष्ट्राचे अध्यक्ष तथा I P S Krishna Prakash यांच्याकडून जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
खरं तर आज पिंपरी चिंचवड शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण चौदाव्या राष्ट्रीय महिला हॉकी स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली आहे, ज्याचं होस्टिंग जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला भेटलं आहे. या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी महाराष्ट्र हॉकीचे अध्यक्ष I P S Krishna Prakash sir आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, तुमचं आपलाआवाजमध्ये खूप खूप स्वागत. खरं तर अ, तुम्ही याआधी पिंपरी चिंचवड अ, चे पोलीस आयुक्त होतात. खूप वर्षांनंतर तुम्ही आज शहरामध्ये आलात आणि तुमच्या माध्यमातून आज आम्हाला या अ, मोठ्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचा एक मार्ग भेटला आहे. नेमकं काय सांगाल सर?
जेव्हा आम्हाला विचारले गेले की कोणता इव्हेंट तुम्ही आयोजित करायला इच्छितात महाराष्ट्र ॲज अ हॉकी इंडियाचे एक घटक म्हणून, तर मी लगेच दोन्ही सांगितले की नॅशनल मेन्स चॅम्पियनशिप आणि नॅशनल वुमेन्स चॅम्पियनशिप. पण त्यापैकी कोण तुम्हाला पाहिजे? तर मी सांगितले नॅशनल वुमेन्स चॅम्पियनशिप. वाय? कारण की आमची वुमेनने जी वुमेन टीम आहे त्याने ओव्हरऑल मागील वर्षी नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये द्वितीय स्थान पटकावला होता, रनर अप. आणि आमचे टीमचे लोक फाईव्ह साईडमध्ये सर्वाधिक गोल करणारे आमच्या टीमची, ज्याने एशियन गेम्समध्ये चांगला परफॉर्मन्स केले, त्यापैकी आपले महाराष्ट्राची दोन मुली होती. तर अशा प्रकारचे महाराष्ट्रांचं मुलींचं खूप नेत्रदीपक कामगिरी होतो आहे. आणि एकदा पुनश्च महाराष्ट्र हॉकी म्हणजे पुरुष पण नेत्रदीपक कामगिरी करत आहे. चौथा रँकवर होता ऑल इंडियावर मध्ये.
तर एकदा पुनश्च महाराष्ट्र भारताचे हॉकीचे मानचित्रवर त्याचे नाव कोरत आहेत आणि भारत विश्वाचे मानचित्रवर हॉकीच्या जगात त्यांचं नाव कोरत आहेत.
अ, नक्कीच सर, आपण पाहू शकतो की हॉकी हा आपला राष्ट्रीय खेळ आहे. कुठेतरी महिला देखील यामध्ये अ, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे येतात आहे आणि तुमच्या माध्यमातून अशा प्रकारचे जे इव्हेंट्स आहेत, जे मॅचेस आहेत, ते ऑर्गनाईज करण्यात येते, कुठेतरी त्यांना प्रोत्साहन देण्यात येते. नेमकं मनात काय कल्पना होती यामागे?
माझी कल्पना अशी आहे की जे मास स्पोर्टिंग इव्हेंट आहे, ज्यामध्ये खूप जास्त लोक खेळू शकतात, जसा मॅरेथॉन आहे, सायक्लोथॉन आहे, स्विमॅथॉन आहे किंवा ट्रायथलॉन आहे किंवा हॉकीसारखा इव्हेंट जे कोणी खेळापाळामध्ये खेळू शकतात. म्हणजे झारखंडमध्ये तर फोदा गेंदा सांगितले जातात, कोणी एक लाकूड घेतात, कोणी एक कपडे आणि प्लास्टिकचे बॉल बनवतात आणि खेळायला सुरू करतात. तर अशा प्रकारचे गेम्स ज्यामुळे सामान्य भारतीय जे आहे व्यायाम करू शकतील, एक्सरसाइज करू शकतील, फिट राहू शकतील आणि तसेच ते खेळांना वृद्धिगत करण्यामध्ये सहाय्य होऊ शकतील, असे गेम्सला बढावा देणे. आणि नॅशनल गेम ज्यामध्ये आपच्या आपला नॅशनल प्राईड आहे. मी अगोदरच हे म्हटलेलेच आहे की हा एकमात्र गेम होता जे गुलामीच्या काळात पण व औपनिवेशिक शासनच्या काळात पण, ब्रिटानी जे ब्रिटिश उपनिवेशिक शासन होता त्यामध्ये पण आपण सरळ ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकलेले आहे आणि एकूण एकूण सामूहिक खेळांमध्ये आठ गोल्ड मेडल जिंकून भारतचं नाव उज्ज्वल करणारं जे एकमात्र गेम आहे ते हॉकी आहे. त्यामुळे हॉकीला सपोर्ट करणे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. त्याने बघितलं पाहिजे, इथे स्टेडियम खचाखच भरला पाहिजे, प्रत्येक स्टुडंट, आबाळ, वृद्ध, महिला सर्व इथे येऊन बघितलं पाहिजे, की कारण हा आमच्या राष्ट्रीय अस्मिताचं प्रतीक आहे. आपण राष्ट्रीय अस्मिताची गोष्टला जर वृद्धिगत करू शकत नाही, प्रोत्साहन देऊ शकत नाही, ज्यामध्ये आपण नेत्रदीपक दीपक कामगिरी करतो आहे आणि तर त्याला प्रोत्साहन मिळणार नाही. त्यामुळे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांनी यावा आणि यांना प्रोत्साहित करावा. धन्यवाद. या अवधीमध्ये जे आहे महाराष्ट्र सिल्वर मेडलिस्ट आहे, मी अगोदरच सांगितले, तर महाराष्ट्र लॉटचे गेम असणारच इकडे आणि ते जे लॉटचे गेम्स आहेत ते बघून लोकांना ज्यांचे खेळ आवडत आवडत असेल त्यांना येऊन बघायला पाहिजे, प्रोत्साहित केला पाहिजे, कारण हा नॅशनल गेम्स आहे, त्या त्या राज्याचे सर्वोच्च प्लेयर्स आहेत ते ते नेत्रदीपक कामगिरी करणारे प्लेयर्स आहेत. जरी इकडे ते सत्तावीसव्या नंबरवर राहणार तरी पण तो तिकडचे बेस्ट प्लेयर्स आहेत आणि हा क्रीम ऑफ the cream म्हणजे सर्वश्रेष्ठ लोकांचे मध्ये मुकाबला आहे. तर हा मुकाबला बघूया और अ, महिलाओं को हम शुभकामना देंगे. The- the- महिला भगिनींना आपण खूप खूप शुभेच्छा देतो की ते सर्व राज्यांची महिला भगिनी जे इकडे खेळायला आलेली आहे, खूप चांगली कामगिरी करो आणि आपण सर्व हे बघावेत आणि प्रोत्साहन करावेत. महाराष्ट्र नक्की जिंकेल. मी अगोदरच घोषणा केलेली आहे, they will win by ten zero.
Okay, अ, नक्कीच आपण पाहू शकतो आपल्यासोबत आता I P S Krishna Prakash sir होते. आजपासून जे आहे ते अ, राष्ट्रीय महिलांच्या हॉकी स्पर्धेला सुरुवात झाली आहे. संपूर्ण भारतातून एकूण सत्तावीस संघ ह्या मॅचमध्ये सहभागी झालेले आहेत. तेरा पासून ते तेवीस तारखेपर्यंत ही स्पर्धा पार पडणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.